Panchayat Samiti Chikhli गणात अपक्ष बॉम्बफेक. मराठा सेवक, शेतकरी पुत्र, रुग्णसेवक आणि हाटके आंदोलनाचे आक्रमक नेतृत्व मनोज जाधव निवडणूक रिंगणात उतरल्याने राजकीय समीकरणे बदलणार. सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धाराशिव जिल्ह्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांचा बिगुल वाजताच राजकीय वातावरण तापले असून इच्छुक उमेदवार मोर्चे बांधणीला लागले आहेत. अशातच चिखली पंचायत समिती गणातून मनोज जाधव यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. आतापर्यंत प्रस्थापित पक्षांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या या गणात त्यांच्या एंट्रीमुळे सर्वच पक्षांची गणिते बिघडल्याचे स्पष्ट दिसत आहे. मनोज जाधव हे केवळ आंदोलनकर्ते नसून शासन आणि प्रशासनाला घाम फोडणाऱ्या आक्रमक आंदोलनांसाठी ते ओळखले जातात. मराठा आंदोलन असो किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न, बोसकट लिलाव आंदोलन, अर्धनग्न आंदोलन यांसारख्या टोकाच्या भूमिकांमधून त्यांनी वेळोवेळी शासनाचे लक्ष वेधले आहे. या आंदोलनांमुळे अनेक वेळा शेतकऱ्यांना थेट न्याय मिळाल्याची उदाहरणे जिल्ह्यात चर्चेत आहेत. रुग्णसेवक म्हणून त्यांनी हजारो गरजू रुग्णांना जीवनदान देण्याचे काम केले असून धाराशिवसह संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची सामाजिक बांधिलकीची प्रतिमा निर्माण झाली आहे. गावभेटी, जाहीर सभा आणि आंदोलनांच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला असून त्यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र आहे. अपक्ष म्हणून ते निवडणूक लढवणार की एखादा प्रमुख पक्ष त्यांच्यासाठी दार उघडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एक मात्र निश्चित आहे, मनोज जाधव यांच्या उमेदवारीमुळे चिखली पंचायत समिती गणातील निवडणूक यंदा अत्यंत चुरशीची होणार असून प्रस्थापित राजकारणाला जबर धक्का बसण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. विजयाचा झेंडा कोण फडकवणार हे येणारा काळच ठरवणार आहे. तुमच्या परिसरातील बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करा.